आता वेळ आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे की एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण एक व्यक्ती एक दिवस संपते, एक व्यक्ती एक दिवस संपते, परंतु व्यक्तिमत्व मात्र कायम जिवंत राहते. त्याच पद्धतीने आपल्याला या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी व प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून जे उपस्थित राहिले त्यांचा परिचय किंवा त्यांनी आता या ठिकाणी आपल्याला सुंदर असं व्याख्यान मार्गदर्शन आपल्या खऱ्या अर्थाने केलं, ते म्हणजे प्रमुख वक्ते दत्तात्रय आहेर यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करूया. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने कशासाठी आयोजित केला होता, तर कार्यक्रमाची कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताह हा आता चालू आहे आणि त्याचा शेवटचा आजचा दिवस आहे, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला होता. आयोजकांनी फार मेहनत घेतली आणि सुंदर असा कार्यक्रम घडवून आणला. त्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख जे अध्यक्ष आहे ते म्हणजे आपल्या कॉलेजचे प्राचार्य माननीय डॉक्टर नितीन ठोके सर असतील, त्याच पद्धतीने राजाराम पाटील कृषी अभियंता सर असतील, त्याच पद्धतीने कार्यक्रमाला जसा अर्जुनाने महाभारत युद्ध जिंकलं, परंतु खऱ्या अर्थाने त्याचे जर मार्गदर्शक किंवा तो कार्यक्रम पुढे घेऊन जाण्याचं काम जर कोण करत असेल तर तो सारथी करत असतो. रेल्वे कितीही मोठी असली परंतु त्यांना इच्छित ठिकाणी जर कोणी घेऊन जात असेल तर तो त्या ट्रेनचा पायलट असतो. त्याच पद्धतीने या कार्यक्रमाचे पायलट म्हणजे आपल्या कॉलेजचे माननीय हेमराज राजपूत सर यांचे देखील मी आपल्या सर्व विद्यार्थी शेतकरी वर्गाकडून आभार मानतो. त्याच पद्धतीने कार्यक्रमाचे डॉक्टर प्रकाश कदम सर असतील, त्याच पद्धतीने मंगेश व्यवहारे सर असतील, बाळासाहेब पाटील सर असतील आणि या ठिकाणी खास करून या देशाची ओळख असणारा युवा आणि तो पण शेतकरी राजाचे शेतकरी पुत्र या ठिकाणी बसलेले आहे. या सर्वांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी आभार मानूया. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पण ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते, पावसाच्या थेंबाने, आता पाऊस पण चालू आहे, पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणं म्हणजे भाग्यच असतं. तुमचे प्रेम, आपुलकी, मार्गदर्शन, जिव्हाळा असाच राहू ही सदिच्छा तुमचे आभार मानणे कम प्राप्त ठरते. पूर्णविराम म्हणजे शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. या ठिकाणी विद्यार्थी मित्र बसलेले आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन करावं मी एवढा मोठा नाही, कारण मी तुमच्यातलाच एक आहे आणि मला सरांनी खास करून या ठिकाणी बोलण्याची जी संधी प्राप्त करून दिली, माझ्या कलागुणांना वाव देण्याची काम एक सर करत असतात, एक गुरु करत असतात. आई वडिलांनंतर जर खऱ्या अर्थाने आपला जर गुरु कोण असेल तर तो म्हणजे शिक्षक असतो. आणि मला कार्यक्रमाची आपण आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगेल की एक फुटाणा ज्यावेळेस गुळासोबत जातो, एक फुटाणा ज्यावेळेस गुळासोबत जातो त्यावेळेस त्याला प्रसाद म्हणतात. परंतु तोच फुटाणा मात्र दारूसोबत जर गेला तर त्याचा चकना झाल्याशिवाय राहत नाही. त्याच पद्धतीने आपण म्हणजे एक फुटाण्यासारखं आपलं आयुष्य आहे. म्हणून आपण जर चांगल्या व्यक्तींच्या सानिध्यात, चांगल्या मार्गदर्शकांच्या सानिध्यात आणलं तर नक्कीच या आयुष्याचा प्रसाद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच प्रसाद बनवण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या आयोजकांचे तसंच सर्वांचे आभार मानतो. आणि मला आभार प्रदर्शनाची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा जोरदार टाळ्याने आपला आभार मानतो आणि पुढील सूत्र सरांकडे देतो. धन्यवाद.